सर्व आदरणीय विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मी आपला DGK sir, Akkalkot, Solapur जिल्हा. कालच मला कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यावरून एक विद्यार्थी मला मेसेज केलेले आहे की सर, मी 2024च्या जो नोव्हेंबर महिन्यात घेण्यात आलेले कर्नाटकची सेट एक्झाममध्ये मी पास झालो. माझं नाव आहे शेखर राठोड. आम्ही लमाण समाजाचे विद्यार्थी आहोत आणि मी फिजिक्स या सब्जेक्टात मी सेट परीक्षा उत्तीर्ण झालेले आहे सर आणि मी दिव्यांग विद्यार्थी आहे सर. मी तुमचा पुस्तक घेतलो आणि मी तुमचा यूट्यूब चॅनल पाहिलो, मी तुमचा प्रेरणादायक व्याख्यान ऐकलो आणि मी तुमचा स्टडी प्लॅनिंग मी फॉलो केलो सर आणि आज मी इथंपर्यंत मी पोचलेला आहे सर. तुमच्या शुभेच्छा, तुमच्या आशीर्वाद आमच्यासोबत असावी म्हणून आदरणीय प्रोफेसर शेखर राठोड सरने सांगितल्यानंतर मला खूप आनंद आणि गौरव वाटला. म्हणजे दिव्यांग व्यक्ती असून, दिव्यांग विद्यार्थी असून जर त्यांनी एक मोठं काम, मोठं यश त्यांनी संपादन केलेलं आहे. या तुमचं आणि आमचं, माझ्यापेक्षा आता तुमचा जो वय आहे हा यौवन पिरियड आहे. यौवन म्हणतो आपण, म्हणजे पूर्ण पॉवरफुल असलेले पिरियड आहे तुमचा. 21 ते 30, 21 ते 35 या दरम्यान तुमचं वय आहे. या वयात एनर्जी जास्त असतो. 11वी म्हणजे टीनेजरमध्ये एनर्जी जास्त असतो, परंतु त्यावेळी विद्यार्थ्यांना कळत नाही नेमकं डिसिजन का घ्यावं, ते दुसऱ्यावर डिपेंड असतो. तो पिरियड वेगळा. आत्ताचं पिरियड कसं आहे, तुमच्याकडे एनर्जी आहे, तुमच्याकडे पॉवर आहे आणि तुमच्याकडे बुद्धी आहे. जो योग्य आहे आणि अयोग्य आहे हे तुम्हाला कळत असतं. त्यामुळं ह्या यौवन पिरियडाचा हा जो म्हणजे तारुण्याचा जो पिरियड आहे, या पिरियडामध्ये कृपया तुम्ही तुमचं जीवन कल्याण करण्यासाठी निर्णय घ्या. तुमचं जीवन कल्याण करण्यासाठी तुम्ही तुमचा शक्तीचा वापर करा, युक्तीचा वापर करा, पॉवरचा वापर करा, वेळेचा वापर करा, बुद्धीचा वापर करा, कौशल्याचा वापर करा. आणि जर तुमचा हा पॉवर, तुमचा हा जो एनर्जी आहे, हे जर तुम्ही इतरावरती टीका करण्यासाठी, टाइमपास करण्यासाठी, मौज मजा करण्यासाठी, फालतू काम करण्यासाठी जर तुम्ही करत असेल तर तुमचं लाईफ वेस्ट होऊन जातो. कारण आता ह्या एनर्जीचा वापर करून सेट परीक्षा पास व्हा. पास झाल्यानंतर तुमचं लाईफ कसं बदलणार आहे आणि किती तर जण तर पास झाल्यानंतर काय उपयोग आहे, काय उपयोग आहे, काय उपयोग आहे, काय उपयोग आहे. मग पास झाल्यानंतर त्याचा उपयोग करून घेण्याची कॅपॅसिटी पाहिजे का नको? म्हणून निगेटिव्ह लोकांकडनं हा कॉमेंट्स ऐकू नका. एकदा सेट पास व्हा आणि जिथं काम मिळेल तिथं, म्हणजे कुठंही आपल्याला काम मिळतोच, कुठंही आपल्याला किंमत मिळतो, कुठंही आपल्याला म्हणजे ड्युटी मिळणारच आहे. पास व्हा, तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. पास व्हा, तुमचं कौशल्य वाढेल. पास व्हा, तुमचा आत्मविश्वास वाढेल. पास व्हा, तुमचा दृष्टिकोन बदलेल. आणि त्यानंतर भरपूर पैसा कमवा. पैशाशिवाय ह्या जगात काहीच नाही. त्यामुळं पैसा तुमच्याकडे पाहिजेच. पैसा जर नसेल काहीच उपयोग नाही. आता यौवन पिरियड आहे, आता युथ पिरियड आहे. तुम्ही परीक्षा पास व्हा आणि पैसा योग्य दिशेने, योग्य कामाने तुम्ही पैसे कमवत राहा. इतर गोष्टी सगळं फालतू गोष्टी सोडून द्या. All the best. असे राठोड सर सारखा विद्यार्थी जर अशी मोठी आणि तेही फिजिक्स या विषयात पास होत असेल तर तुम्हीही पास व्हा, अभ्यास करत राहा आणि रिझल्ट मिळावो ही श्री स्वामी समर्थ चरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.